बनाया सर.
बंगाल से है ना? सुनो, अभी मेरे से बात करो, मैं इधर खड़ा हूँ. मेरे टावर है, ये बना है, इतना सब बांधकाम हो गया, ये हो गया, आज हो गया. एक्शन तुम्हारे ऊपर होना चाहिए और टावर के नीचे काम हो रहा है. सिक्योरिटी करने को रखा है कि बेचने के लिए रखा है? घ्या जरा पोलीस.
तर आरेच्या जंगलात सुरू आहे बेकायदेशीर वस्तीचा खेळ, पण प्रश्न एकच, यामागे कोण? सीईओ आणि सुरक्षा प्रमुखांचा संबंध नाकारता येईल का? गोरेगावच्या आरे परिसरात उच्चदाब वीज वाहिन्यांच्या टॉवरखाली अनधिकृत घरे उभी राहिली आणि धक्कादायक म्हणजे या घरांमध्ये बांगलादेशी नागरिक वास्तव करत असल्याचा आरोप झालेला आहे. हे सर्व उघडकीस आलं तेव्हा जोगेश्वरी विधानसभेचे आमदार Anant Nar यांनी तात्काळ या ठिकाणी भेट दिली आणि थेट आरे प्रशासनावर हल्लाबोल केलाय. क्लास फोर अधिकारी नाडर यांना जेव्हा घटनास्थळी बोलण्यात आलं तेव्हा त्यांनी बिनधास्त सांगितलं, मला काही माहीत नाही. मग प्रश्न पडतो, एवढं मोठं अनधिकृत बांधकाम आणि प्रशासन झोपेत? आरेचे मुख्य सुरक्षा अधिकारी विजय पवार आणि सीईओ शिरपूरकर यांना जाब विचारण्यात आला, पण त्यांनी मौन बाळगून जबाबदारीपासून पळ काढला. यामागे आर्थिक संगनमत आहे का? हे अनधिकृत बांधकाम कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे, असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. पोलीस यंत्रणेला कळूनही तीन तासांनी पोलीस पोहोचले. हा दिरंगाईचा खेळ नेमका कोणासाठी? आमदार Anant Nar यांनी थेट आरे पोलीस ठाण्यात धाव घेत नाडर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, पण तेथेही फक्त शांतता. तर यामध्ये प्रश्न पडतो की अनधिकृत बांधकाम करणारे मोठे की त्यांना झाकणारे? सीईओ शिरपूरकर आणि सुरक्षा अधिकारी पवार, तुम्ही नेमकं कोणाचं रक्षण करताय? दरम्यान बातमीचा आम्ही आढावा घेतलाय, पाहूयात.
हा, मला वाटतं आरे कॉलनी हे मुंबई शहराचं एक फुफ्फुस म्हणून मानलं जातं आणि खऱ्या अर्थाने ते नैसर्गिकत्व टिकणं टिकवणं हे प्रशासनाचं, लोकप्रतिनिधी, आपलं सगळ्यांचं किंवा जनते सगळ्यांचं कर्तव्य आहे. मला वाटतं या ठिकाणी आरे सिक्युरिटीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने या ठिकाणी अनधिकृत कामाला पाठिंबा दिला जातो आहे, याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. मी अनेक वेळा तक्रारी केल्या आहेत. मी Arre सी ओला केल्या आहे, सिक्युरिटी केलं आहे, पोलीस स्टेशनला केलेलं आहे. मी सगळ्या ठिकाणी तक्रारी केल्यानंतरसुद्धा आज एवढ्या मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम चालू आहे, डबल माळे चालू आहेत. एखादा सर्वसामान्य आमचा आदिवासी असेल किंवा जुना तीस चाळीस वर्षापासून राहणारा रहिवासी असेल, त्याचं घर रिपेअरिंग करायचं असेल आणि तो आरे सिक्युरिटीवाला भेटला नाही तर त्याचं सामान घेऊन उचलून घेऊन जा घेऊन गेलं जात जातं आणि त्यांना त्रास दिला जातो. मग डबल माळे, टिबल माळे हे कसे काय होतात, हा प्रश्न आहे. आज ज्या ठिकाणी आपण आलो होतो गणेश नगर मॉडर्न बेकरीच्या पाठीमागे, या ठिकाणी मोकळ्या जागेवर बांधकामं झाली आहेत आणि ती आत्ता अलीकडे झाली आहेत. दुसरीकडे टॉवरखाली म्हणजे उच्च दाबाची विजेची वाय वाहिनी जाते आहे, त्याच्या खाली कारखाने आहेत, झोपड्या झाल्या आहेत आणि आरेची सेक्युरिटी आहे ही त्याच्यावर एक संगनमताने हे झाल्याशिवाय राहत नाही. मला वाटतं मा ह्या सगळ्या से आरेची सेक्युरिटी असेल किंवा प्रशासनाशी संबंधित अधिकारी असतील तर त्यांच्यावर चौकशी व्हायला पाहिजे. तर मला वाटतं नुसती चौकशी करून फायदा नाही, तर त्यांच्यावर नील पहिलं निदम निलंबन करायला पाहिजे. की एवढं मोठं एकदम घृण क क कर्तव्य आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर त्यांना निलंबनाची कारवाई करून त्यांच्यावर हे चालवलं पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
सिक्युरिटीवाल्यांचं एकदम पद्धतशीर सांगणं असतं की आमच्याकडे सिक्युरिटी कमी आहे वगैरे वगैरे, पण सिक्युरिटी कमी आहे तर मग डबल माळे होतात कसे? आणि सिक्युरिटी कमी आहे तर एखादा गोरगरीब माणूस आपल्या घराची मोरी रिपेअरिंग करत असेल तिथे हे कसे काय पोचतात नाही, तिथे त्यांना सेटल झाल्याशिवाय मग हे काम करून देत नाही, हे कसं काय? हा एक संशोधनाचा विषय आहे. मी आरे पोलीस स्टेशनला देखील विनंती करतो की त्यांनी याच्यावर जातीने लक्ष देऊन जे कोण संबंधित असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणं अपेक्षित आहे. आर
घरांमध्ये परप्रांतीय असल्याचा काही दावा केला जातो, काय सांगाल?
नि निश्चितपणाने त्या ठिकाणी आपण माहिती घेतली तर परप्रांतीय बांगलादेशी वगैरे या ठिकाणी आलेले आहेत आणि ते राहत आहेत आणि याच्या याच्याकडे खरं म्हणजे पोलीस प्रशासन देखील लक्ष असणं गरजेचं आहे.
राहणार राहणारे कोण आहेत?
मला वाटतं आपण कुठेतरी डोळे बंद करून राहणं आणि एखादा कुठला तरी अनिश्चित प्रकार घडल्यानंतर जागा होणं, खडबडून जागा होणं हे काय अपेक्षित नाही आहे. म्हणून तेवढीच जबाबदारी पोलीस प्रशासनाची देखील आहे.
आपल्याला काय वाटतं पुढे आता या कारवाईनंतर इकडची जे अनधिकृत घरं जी आहेत तुटतील, काय होणार आहे की तात्पुरती कारवाई केली जाणार आहे, काय वाटतं आपल्याला?
मला माझी मागणी आहे की आरे जी वसाहत आहे या आरे वसाहतीमध्ये शासनाच्या नियमाप्रमाणे जे अगो नियमाप्रमाणे राहणारे लोक आहेत, जे संरक्षित झोपडीधारक आहेत, त्या संरक्षित झोपडीधारकांना त्यांच्या मूलभूत सेवा सुविधा किंवा त्यांचं पुनर्वसन होणं हे गरजेचं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मी ती मागणी केलेली आहे, परंतु ज्या शासनाच्या नियमाप्रमाणे संरक्षित नाही आहेत त्यांच्यावर निश्चितपणाने कारवाई व्हायला पाहिजे आणि आरेचं सुर सु आरेचं रक्षण करणं हे शासनाने आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे.
सर, शेवटी आर जे सी ओ असतील किंवा सिक्युरिटीवाले असतील, आपल्याला असं वाटतं का की आर्थिक संबंध यांच्यात तडजोड झाली असेल त्यामुळे इकडे लोकांना परमिशन दिली गेलेली आहे, असं वाटतं का आपल्याला?
माझ्याकडे पुरावा जरी नसला तर शंभर शंभर टक्के अशा गोष्टी घडल्याशिवाय असे हे अतिक्रमणाला आळा घाला आ अतिक्रमणाला प्रोत्साहन दिलं जाणार नाही. त्याचं कारण एखादा गोरगरीब आमचा आदिवासी बांधव, गोरगरीब इथला रहिवासी, त्याची मोरी पण रिपेरिंग करायला दिली जात नाही, तिथे काय कठोर कायदा सांगितला जातो. आणि ज्या ठिकाणी डबल माळे आणि बंगल्यासारखी घरं आणि मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी वसवली जाते, हे यांचा आशीर्वाद असल्याशिवाय शक्य नाही आहे आणि यांचा आशीर्वाद आर्थिक व्यवहाराशिवाय होऊ शकत नाही, हे उघड आहे. केवळ पुरावा नसला पुरावा नाही म्हणून आपण सांगू शकत नाही, मात्र हे सत्य लपवता येणार नाही. मात्र हे सगळं शोधणं आणि याच्यावर कारवाई करणं ही सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची आहे, पोलीस डिपार्टमेंटची आहे, आरे प्रशासनाची आहे आणि खास करून ह्याला जबाबदार आरेचे मुख्य जे सिक्युरिटी ऑफिसर आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, हे त्याला कारणीभूत आहेत असं माझं मत आहे.
धन्यवाद.
आरे प्रशासनाच्या अखत्यारीत असलेली जी काही अकराशे एकर जागा आहे त्याचं संरक्षण आरे प्रशासन करत नाही आहे आणि त्याची सुरक्षा संपूर्ण रामभरोसे सोडलेली आहे. आज मला वाटतं आरे कॉलनीचा सुरक्षा रक्षक या ठिकाणी कोणी नाही आहे च आणि चतुर्थ श्रेणीतील एका शिपायावर सगळी जबाबदारी सोडलेली आहे. आरे कॉलनीमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण चालू आहे, मोकळ्या जागेवर बांधकामं चालू आहेत, काही झोपडपट्टी दादांच्या माध्यमातून डबल माळे ट्रिपल माळे चालू आहे आणि हे करत असताना वारंवार तक्रारी करूनसुद्धा मग पोलीस स्टेशन, पोलीस ठाणं असेल, पोलीस विभागाचे अधिकारी असतील, आरे प्रशासन असेल, आरेचे आयुक्त असतील, या सगळ्यांना तक्रारी करूनसुद्धा याच्यावर दखल घेतली जात नाही आहे. निश्चितपणाने आरे खऱ्या अर्थाने टिकवायचं की आहे टिकवायचं आहे की नाही आहे की शासनाचं मला काय हे गणितच कळत नाही आहे आणि त्यासाठी ती तक्रार मी या ठिकाणी द्यायला आलो आहे. परंतु माझी तक्रार अशी आहे की आरे प्रशासनामध्ये, आरे वसाहतीमध्ये जे मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण चालू आहे त्याची जबाबदारी आज कोणीच स्वीकारत नाही आहे. ना Arre CEO स्वीकारत आहे, ना आरे सेक्युरिटी स्वीकारत आहे, ना पोलीस विभागाचं ते लक्ष आहे, ना महानगरपालिकेचं लक्ष आहे. कारण तिथे जीवनावश्यक वस्तूंचे काही कारखाने वगैरे चालू आहेत, कोणाचंच लक्ष नाही. म्हणजे आरो पूर्ण रामभरोसे सोडलेली आहे आणि त्याच्या निश्चितपणाने त्याच्यावर कुठेतरी शासनाचं लक्ष जाणं हे गरजेचं आहे. मला वाटतं मी आज पोलीस स्टेशनला आलो, मी जवळजवळ तीन तास या ठिकाणी याचं लक्ष केंद्रित करू इच्छितो, परंतु प्रत्येकजण आपली जबाबदारी झिडकारतो आहे. माझी मुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे, या आरेकडे आपण गांभीर्याने बघणार आहात की नाही? या आरेचा जो विभाग आहे हा जे अतिक्रमण चाललं आहे याला आळा घालणार आहात की नाही, हा प्रश्न माझ्यासमोर आहे, सर्व निसर्गप्रेमींवर आहे, जनतेवर आहे. आणि मला वाटतं गेल्या तीन तासापासून यासाठी सातत्याने संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून त्याची निश्चितपणाने ज जबाबदारी कोणाची विचारण्याचा प्रयत्न करतो आहे. कोणी जे घेत आहे, ना पोलीस विभाग घेत आहे, ना आरे प्रशासन घेत आहे, ना आरे सिक्युरिटी जागेवर आहे. अशा पद्धतीमध्ये हे आरे खऱ्या अर्थाने राम भरोसे आहे. मला वाटतं हे संपूर्ण मुंबईकरांना किंवा आपल्या जनतेलाच याच्यावर दखल घेऊन पुढे पावलं उचलावी लागतील अशी एक गंभीर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे.